दिव्य मैदान आणि या मैदानासाठी अखंड महाराष्ट्राच्या कार्यकर्त्यातून बैलगाडी मालक उपस्थित झाले, त्याबद्दल समस्त यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आजच्या या मैदानात फायनलसाठी एकूण सात गाड्या पळाल्या, त्यामुळे चार गाड्या लॉबी टेस्ट झाल्या, त्यामुळे चार गाड्या या ठिकाणी उत्तेजनाचा बक्षीस देऊन सन्मान केला जाईल. उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी गुरुदत्त प्रसन्न बालुडावर मानवे, स्वामी समर्थ प्रसन्न देगावलीला, आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि ध्रुव अर्जुन पाटील मागासवाडी या चार गाड्या या ठिकाणी आजच्या या मैदानात उत्तेजनाचा बक्षीस देऊन सन्मान केला जाईल.
चार मध्ये समान.
आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार धावली गाडी सुरेश चारकर खामगावकरांचा शंकर आणि विजय खटावकरांचा सुंदर सुंदर अशा गाडीच्या या ठिकाणी आजच्या या मैदानात तीन नंबर पटकवला. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी विकास चव्हाण औंधकरांचा बाळक्या आणि वडे निळेश्वरकरांचा दबंग आजच्या या मैदानातील ते दोन नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरची धावली गाडी बाबूशेठ माने घरनिकी घरनिकीकरांचा राजा आणि फलटणकरांचा सर्जा. सुंदर गाडी आणली विठ्ठल ते आजच्या या मैदानातील एक नंबरचे मानकरी ठरले.